राहाता तालुक्यामधील कोल्हार भगवतीपूर या गावातील अंजुम पेंजारी हे आपल्या राहत्या घरी पिण्याचे पाणी भरत असताना अंजुम यांची नंद नूरजहा मनसुरी यांनी पाणी भरून देण्यास नकार दिला अंजुमला पाणी भरून द्या असे त्यांचे पती समजावून सांगण्यास गेले असता नुरजहा मनसुरी तमन्ना मनसुरी सीमा शेख नौशाद शेख आणि अजिम शेख यांनी अंजुम आणि त्यांच्या पतीला शिवीगाळ करत मारहाण केली तर या घटलेल्या सर्व घटनेची तक्रार लोणी पोलिसांना देण्यास गेले असता जे आमच्यासोबत घडलं ती तक्रार न घेता त्यांच्या मनानेच तक्रार लिहून घेतला असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला आहे कारण ज्यांनी आम्हा मारहाण केली त्यांच्यावर यापूर्वीच तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल आहेत आणि ते गांजाचा देखील व्यवसाय करतात त्यामुळे त्यांची पोलिसांसोबत जास्त जवळकी असल्याचा आरोप फिर्यादी यांनी केला आहे त्या ठिकाणी बहिणीला पाहुण्याला पाहुण्याच्या भावाला आणि बेदम मारहाण केली साहेब त्यांनी कमसे कम चौदा पंधरा लोकांनी मारलं बायांनी पण मारलं शिव्या गाया एवढ्या गांध्या देता त्याचा काही काही हिशोबच नाही आणि ते एवढी गाणेढं बोलता ते स्वतःहून काही पण बोलता आणि काही पण करता आणि डायरेक्ट जीव मारण्याची धमकी देतात आता आम्ही जर आलो नसतो धुड्यावर इथपर्यंत रातमरात आलो आम्ही आमचा बहिणीचा जीव गेला असता आमच्या दुसऱ्या बहिणीचा जीव गेला असता आम्ही धावत धावत आलो उपवास असताना उपवासही आलो तरी यांना काही म्हणजे आमची दड्यामळ्या येत नाही पोलीस स्टेशनवाल्यांना पण दड्यामळ्या येत नाही आणि काही येत नाही साहेब यांचे आजपर्यंत यांचे एकदम अफाट दोन नंबरचे धंदे आणि यांनी यांच्यावर तीनशे दोनशे पण गुन्हे दाखल आहेत हे पोलिस स्टेशनला काहीच मोजत नाही हे कोर्टाला पण मोजत नाही हे आम्हाला डायरेक्ट आहे आज आम्हाला असं आहे की तुमच्याकडनं काहीच होणार नाही आम्ही तुम्हाला कोंडू आणि आम्ही तुम्हाला सजा करू आणि आम्हाला घेऊन पण गेले ते बहिणीला घेऊन गेले गे पाहुण्यांना घेऊन गेले चार लोकांना साहेब कम त्यांनी चार तास तिथे पोलिसांमध्ये कोलारच्या पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं लोणीच्या पोलिस मध्ये आमची काही सुनवाईच नाही की आम्हाला धुतकारताय पोलिस वाले त्यांनी पोलिसांना सुद्धा मॅनेज करून ठेवलं आता ते पोलिसांचं वर्तवणमुळे आम्हाला असं वाटतंय की त्यांनी केलंच असेल आणि आमची पूर्ण खात्री आहे साहेब आम्हाला आहे ना न्याय भेटला पाहिजे काय नेमकं तुम्ही स्टेशनला गेल्यानंतर काय नाही तुमच्या काय पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आमचे काहीच ऐकलं गेलं नाही आम्ही सांगतोय की आमची एफ आय आर दाखल करा ते म्हणताय नाही तुमची एफआयआर दाखल नाही होणार आम्ही सांगतोय की या लोकांची नावं घ्या ते नाही म्हणताय त्यांच्या ही शोभाने नावं लिहिले आणि फक्त एक साधा कागद लिहून त्यांनी पोलिसांना जमा करून घेतला परत दुसऱ्या दिवशी आम्हाला ते घरी येऊन आम्हाला बोलून घेऊन घेतले की उन, तुम्ही एफ आय आर नाही घेतली तर तुम्हाला मध्ये टाकू अशा आमच्या बहिणीला पाहुण्यांना यांना धमकी आहे ते आणि पोलिसांसमोर पोलिसांसमोर ते शिवेगाळ करताय मारायला येत आहे काट्या घेऊन येत आहे पोलिस काही करत नाही पोलिस त्यांच्या तोंडावर काहीच बोलत नाही नंतर सांगता की हे लोक तसेच आहे लोक असं म्हणतात की पोलिस की यांच्या नांदी लागू नका तुम्ही तक्रार मागे घ्या नाही तर तुमचं काही बरं वाईट होईल आणि साहेब आम्हाला माहिती आहे आज आमची तक्रार जर कोणी घेतलीच नाही तर या मुलींचं या दोन ज्या मुली आहे यांचं काहीतरी बरं वाईट होणार आहे आणि यांना जीव गमवावा हो लागणार आहे यांचं जीवाचं काहीतरी बरं वाईट करणार आहे ते रात्रीचे दिवसाचे डाव धरून बसलेले साहेब ते काय आता काय मागणी फक्त प्रशासनाकडून एवढीच विनंती आहे की कोणी पाहिजे कोणी जर त्याची मोठा साहेब असेल कोणी आमच्याकडे लक्ष देणारा असेल आमचं कोणी दळामळा करणारा असेल तर त्यांनी आमचा न्याय केला पाहिजे आणि यांना कठोर ती कठोर कारवाई केली पाहिजे अशी आमची इच्छा आहे आमचे लहान लहान मुलं आहे त्यांच्याकडे पाहून आमची फिर्याद ऐकली पाहिजे असं आमचं बोलणं आहे आम्ही कोलारला राहतो आमच्या घरात येऊन आम्हाला मारहाण करतात कोण कोण मारहाण करतो नणन ये आत्या सासू आहे त्यांच्या मुली आहे नाव काय त्यांचे रेशमा पूर्ण नाव सांगायचं त्यांचं आठ नाव मनसुरी मीना गयास मनसुरी नवशात शकील शेख सीमा शकील शेख सोन्या आजीम शकील शेख इल्यास सिकंदर मनसुरी शमा सिकंदर आम्हाला जीवा मारण्याची धमकी देतात आमच्या मुलाबाईंना पण मारतात आमच्या घरात येऊन आमचं जेवण खाण पूर्ण हिसकून घेतात ते खाऊ देत नाही पिऊ देत नाही पोरांना केली त्यांनी आम्ही तीन दिवसापासून भूके फिरून राहिले आमचा उपास होता उपासामध्ये त्यांनी लई मारलं आम्ही तीन दिवसापासून फिरू राहिलो आमची फिर्यात तुम्हीच घेऊन राहिलो बर पुल स्टेशनला तुम्हाला काय स्टेशनला गेलो आम्ही तर पुलीस म्हणाले आम्ही म्हणाले पाच सहा आरोपींचे नावे म्हणले चारच आरोपींचे नावे आम्ही तुम्हाला नाही तर आतमध्ये टाकू आम्ही आम्हाला धमकी देऊ राहिले होते ना आम्हाला घेऊन पण गेले त्यांनी बंद पुल स्टेशनला गेलो तुम्ही लोणी पोलिस स्टेशनला आणि काय विषय तुम्हाला मारण काबर करण्यात आली काय तो विषय तुमचं लग्न झालेलं आहे तसं आमचे सासरे मे आमची सासू आहे आमच्या सासूला काही समजत नाही ते म्हणतात आमची बापदादाची प्रॉपर्टी आहे तुम्ही इथं राहायचं नाही तुम्ही इथून निघून जा आम्ही वीस वर्षापासून तकलीफ काढू राहिलो पण आता पण ते आम्हाला जास्तच तकलीफ देऊ राहिले ते म्हणू राहिले तुम्ही इथून निघून जा इथं तुम्ही राहायचं नाही ते आमच्या घरावर कब्जा बसवून राहिले ती आमची ननन तिथं राहते ती म्हणते मी इथून निघणार नाही मी इथंच राहणार माझी बाबदाराची प्रॉपर्टी अशी म्हणते मग आता काय तुमची काय मागणी काय आता काय केलं पण पोलिसांनी न्याय भेटायला पाहिजे एक, एक, एक मिनिट काय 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 मागणी काय तुमच्या आमची मागणी एवढीच फक्त ती आमची नाही ना तिने घर खाली करायला आम्हाला इन्साफ भेटायला पाहिजे आम्ही घर खाली करून दुसऱ्याकडे राहायला जायला पाहिजे तिच्या सासू सासऱ्याकडे तिनं तिचं मागायचं घर हक्काचं आमच्याकडे नाही मागायचं तिने आणि आम्हाला आहे ना लई देऊ राहिले आम्हाला काहीतरी याचा न्याय भेटू द्या काय काय कारवाई काय झाली कार पाहिजे ते त्यांच्यावरती त्यांच्यावर अशी झाली पाहिजे की परत आमच्याकडे त्यांनी पाहिलाच नाही पाहिजे की यांना जाऊन आपण वेळा मारहा करायला आम्हाला परत रक्त निघालं रक्त पार आम्ही पोलीस स्टेशनला दाखवलं दवाख्या रक्त निघाला आमचं इथं डोक्यात एवढा मार लागलेला आहे मारले त्यांनी मेडिकल पण केलं मी तर आम्हाला काही इन्साफ भेटला नाही ते पोलीस लोक म्हणतात तुम्ही केस माग घ्या नाही तर तुम्हाला आतमध्ये टाकून देणार आम्ही पोलिसां सामने मी त्यांनी मारल म्हणाले पोलिस घरचे पोलिसांमध्ये तुम्ही किती काही कुठे गेले तर पोलीस आमच्या घरचे सगळे आमच्याकडून बोलतील तुम्हाला ते हसून हसू आम्हाला हे बोलता आमच्यावर हसू राहिले ते आम्ही बाहेर निघले तरी त्यांच्या वतीचे आम्ही जाऊ कुणाकडे कुणाकडे नाही मागे आम्ही व्हिडिओ पण तयार केला व्हिडिओ पण पोलिसांना दाखवलं पा आमच्या मागे कसे पाहू राहिले ते मारायला तर ते म्हणतात आम्ही पाहू पाहू तुम्हाला आतमध्ये बसायचं काय तुम्हाला कोणत्या जेलमध्ये जायचं हेरोईला जायचं का त्यांना काही बोलत नाही फक्त आम्हालाच बोलू राहिले ते पोलिस बाब त्यांच्याकडूनच आहे आमच्याकडून कोणी नाहीये का बरं तुम्हाला काय वाटतं त्याला पोलिसांनी काही घेतलं असं का त्यांच्याकडून म्हणून आम्हाला वाटतं पोलिसांनी काही घेतलं कारण की त्यांच्या ओळखीचे पोलीस आहे त्यांच्या आले गांजे त्यांचा धंदा आहे त्याच्यामुळे कोणता धंदा त्यांचा गाजाचा धंदा आहे त्यांचा लोणी मध्ये का नाही मध्ये आधी करायचे आता नाही करू राहिले ते आता तिला भेटूच नाही राहिला नाही तर करत होते ते आधी पासून गाणं आता काय काम करते ते काहीच नाही का तोच धंदा आहे पण आता हे चालू आहे त्याच्यामुळे थोडं हे ओके चालू एहसान मीडियासाठी प्रतिनिधी महेश भाळीराव राहता